बाळासाहेब ठाकरे यांचा 13वा स्मृतिदिन आज आहे आणि संजय राऊत काही वेळापूर्वीच अभिवादनासाठी स्मृतीस्थळावर पोहोचले. आजारपणानंतर संजय राऊत खरं तर पहिल्यांदा सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे पाहायला मिळाले. तर राज आणि uddhav thackeray एकीनं बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल, आपली एकी हीच बाळासाहेबांना मानवंदना ठरेल. सामनाच्या अग्रलेखातून आज अशा प्रकारे मराठी माणसांना साद घालण्यात आलेली आहे. तर आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे आणि त्यामुळे खरं तर या संपूर्ण दिवसाच्या ज्या काही घडामोडी आज राजकीय वर्तुळात घडणार आहेत या दिवसानिमित्तानं तेही बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. इकडे सामनामधून एक वेगळा लेख लिहिण्यात आलाय, राज उद्धव एकीनं स्वप्न पूर्ण होणार आहे अशा प्रकारे म्हटलं. एकदा आपण ग्राफिक्सद्वारे पाहूया काय नेमकं म्हटलेलं आहे ते. मराठी माणसांना साद घालण्यात आली आहे सामनाच्या या अग्रलेखामध्ये आणि त्यामध्ये म्हटलंय, महाराष्ट्रात मराठी माणसाच्या राजकारणाची शोकांतिका करण्याचे प्रयत्न हर तऱ्हेने केले जात आहेत, मात्र उद्धव आणि राज यांच्या एकीच्या प्रयोगानं पुन्हा एकदा बाळासाहेबांचं स्वप्न साकार होताना दिसत आहे. शिवतीर्थावर विसावलेल्या बाळासाहेबांनी मराठी माणसाला एकीचा संदेश दिला. ती एकी हीच हिंदू हृदय सम्राटांना खरी मानवंदना ठरेल. मुंबई महाराष्ट्रात मराठी एकजुटीचाच विजय होईल. बाळासाहेब ठाकरे हे भारतीय राजकारणातले असामान्य पुरुष होते. या पुरुष सिंहानं देशाच्या राजकारणातले महाराष्ट्राचं महत्त्व अधोरेखित केलं. मराठी माणूस हा जगात कुठेही गेला तरी मराठी म्हणून त्याच्यातला आत्मविश्वास बाळासाहेब ठाकरे यांनी जागा केला. त्याच मराठी माणसाला बाळासाहेब आज विचारत आहेत. जय महाराष्ट्र. मराठी माणसा जागा आहेस ना? झोपलास तर संपलास, जागा रहा. अशा प्रकारे आज मराठी माणसाला सामनाच्या अग्रलेखातून एक प्रकारे सतर्क राहण्याचा हा इशारा दिलेला आहे. आपली एकी हीच बाळासाहेबांना मानवंदना ठरेल असं म्हटलेलं आहे. तर बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरची ही काही आपण दृश्य पाहतो आहोत. राज ठाकरे आणि uddhav thackeray आज बाळासाहेबांच्या या स्मृतीस्थळावर एकत्र दिसतात का हे पाहावं लागणार आहे. काही वेळापूर्वीच खासदार संजय राऊत यांनी या ठिकाणी येऊन अभिवादन केलं.
Zee 24 तास.